वाहनावर उच्च सुरक्षा क्रमांक पाटी म्हणजेच एच एस आर पी बसविण्यासाठी ऑनलाईन शुल्क भरलं म्हणजे तुमचं काम संपलं असं अजिबात नाही. ऑनलाईन शुल्क भरल्यानंतरही वाहनधारकांना नंबर प्लेट बसविताना अतिरिक्त दीडशे ते दोनशे रुपयांचा भुर्दंड सहन करावा लागत आहे. हे पैसे थेट फिटिंग व बॅकेटसाठी आकारले जात असल्याचा वाहनधारकांचा अनुभव आहे. परिवहन विभागाकडून आकारल्या जाणाऱ्या शुल्कातच हा खर्च समाविष्ट का केला जात नाही, असा सवाल वाहनधारक करत आहेत. एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीची नोंद असलेल्या सर्व वाहनांवर H S R P number plate बंधनकारक आहे. वारंवार मुदतवाढ देऊनही अजूनही अनेक वाहनधारकांनी नंबर प्लेट बसविलेली नाही. आता सरकारने तीस नोव्हेंबरपर्यंत शेवटची मुदत दिली असून त्यानंतर थेट दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे. नाशिक विभागांतर्गत तब्बल चौऱ्याण्णव सेंटर्सवर या नंबर प्लेट्स बसविल्या जातात. मात्र अपॉइंटमेंट घेतली म्हणजे त्याच दिवशी नंबर प्लेट बसून जाईल याची खात्री नाही. अनेकदा नंबर प्लेट वेळेत पोहोचत नसल्यामुळे वाहनधारकांना दोन तीन दिवसांनी पुन्हा यावं लागतं. या सगळ्या प्रक्रियेमुळे वाहनचालकांचा संताप वाढला आहे. एकीकडे सरकार ऑनलाईन शुल्क घेतंय, तर दुसरीकडे सेंटरवर अतिरिक्त पैसे मोजावे लागतात आणि वेळेवर नंबर प्लेटही मिळत नाही. एच एस आर पी बसविण्याची मुदत तीस नोव्हेंबरपर्यंत आहे, परंतु अतिरिक्त खर्च आणि विलंबामुळे वाहनधारक त्रस्त झाले असून प्रशासनाकडे याविरोधात कारवाई करण्याची मागणी होत आहे. असंच न्यूजसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. G D news.